हॅलो नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. आजची दिवसाची सुरुवात अशी छान झाली. आज आम्ही ध्वजारोहण केला, खूप छान वाटलं. आपल्याला हा उत्साह लहानपणापासून असतो. आपण ज्यावेळेला शाळेला असतो त्यावेळेला सगळ्यांची घाई गडबड करून सकाळी लवकर उठून आपण सूट सूटबूट घालून व्यवस्थित ध्वजारोहणला जात असतो. ती फिलिंग काही वेगळीच असते. आपण आता मोठे झालेलो आहोत, आता ते आपण पुन्हा लहानपण आता पुन्हा जगता येत नाही, परंतु आपण असा एक झेंडा तरी आपण आपल्या दारामध्ये लावला तरी काय हरकत आहे. आपण आपलं प्रेम व्यक्त करायची सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते. आणि हा मी आता दोन वर्ष झालं चालू केलेले आहे. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला हा असा झेंडा मी आमच्या घरावर उभा करते. खूप छान अशी टी व्हीवर मी सॉन्ग लावले होते, खूप छान ऐकत ऐकत माझी कामही इथं आज चालू होती. आज मी मिसळचा बेत केला होता. आज मिसळ आणि ब्रेड बनणार होतं. ब्रेड मी मिस्टरांना आणायला सांगितलं होतं आणि मिसळ मी करत होते. आपण असं कोणतंही काम साईड बाय साईड करता करता आपण सॉन्ग ऐकलं तर आपल्याला एक फिलिंग वेगळीच असते आणि आपण पॉझिटिव्हिटी राहतो. आणि ज्यावेळेला आपण आपल्या घरामध्ये असे पाठीमागे बॅकग्राऊंड सॉन्ग लावून आपण आपण ज्यावेळेला कामं करत असतो त्यावेळेला आपल्यामध्ये एक उत्साह वेगळाच असतो. तुम्ही नक्की ट्राय करा. मी असंच करते, कोणतंही काम करत असताना ना बोरिंग वाटत नाही आणि आपण आपलं काम करत असतो आणि पाठीमागे बॅकग्राऊंड चालू असतं आणि आपलं आपणही नकळत ते सॉन्ग आपल्या तोंडामधून आपण म्हणत जातो बघा तुम्ही, आणि त्यामुळे आपल्याला खूप पॉझिटिव्हिटी फील होतं. आणि अशा प्रकारे मी असे दोन तीन सॉन्ग्स ऐकले, खूप छान होते. इथं माझी मिसळ ही रेडी झालेली आहे. आज असं मी मिसळ करते वेळी ना मिक्स जे आपले कडधान्य राहतात ते यूज करते त्या आणि बटाटा यूज करते, त्यानेच माझी मिसळ खूपच छान होते. बघा तरीही खूप छान आलेली आहे. असा मी आता कांदाही चिरून घेतलेला आहे आणि असा माझा आज स्वयंपाक वगैरे ही करून घेते साईड बाय साईड. आता हा आज आता मिस्टर अजून बाहेर गेलेले आहेत ब्रेड आणायला, अजून आले नाहीत. आले की आम्ही नाश्ता करून घेतो. असा होता आज आमचा मिसळीचा बेत. त्यानंतर काल मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केला होता की मान्सूनमध्ये आपल्या झाडांची काळजी कशी घ्यावी आणि कोणत्या चुका करू नये. त्यामध्ये एक मी स्नेक प्लांटचं Repotting केलं होतं आणि अशा वेस्ट कंटेनरमध्ये लावून दिलं होतं. आणि पाहू शकता तुम्ही, आपण मी याच्यामध्ये ना दोन वेस्ट कंटेनर वर आणि खाली घातलेले आहे. आपण जर एकच वेस्ट कंटेनर ठेवलं ना ते हलकं असतं आणि ते तुटून पडू शकतं, त्यासाठी मी असे दोन वेस्ट कंटेनर यूज केलेले आहेत. आणि आज माझं सगळं जेवणाचं वगैरे काम आटपलं आणि माझं आज मी गार्डनिंगकडे आहे. माझं मोस्ट फेवरेट काम आहे गार्डनिंग आणि मी माझ्यातला थोडा तरी वेळ काढून मी गार्डनिंगला देतेच देते. आज रेन लिलीचं रिपोर्टिंग करणार होते. माझा एक व्हिडिओ आहे, नक्की बघा तुम्ही, रेन रेन लिली कशी लावावी. असे दोन रेन लिलीचे कंटेनर आहेत, त्यामधलं मी एकाचं रिपोर्टिंग करणार आहे आणि एक तसंच ठेवून देणार आहे. एकाला सीड्स येत आहेत फर्स्ट टाईम, बघूया की सीड्स कसे दिसतात आणि कसे हे होतात, किती दिवस लागतो त्याला, हेही मी माझाही हा पहिलाच एक्सपिरियन्स आहे. आणि ह्या तीन पॉटमधलं मी रेन लिलीचं रिपोर्टिंग करणार आहे. आणि तेच जिथं तुम्ही म्हणा बघत होता ना मगाशी ज्याला सीड्स येत होते ते तेवढं मी कंटेनर रिपोर्टिंग करणार नाही आहे. चला करूया. असे मी दोन एक्स्ट्राचे कंटेनरसुद्धा घेतलेले आहे. यामध्ये मी आत्ता बाकीचे रेन लिली एक्स्ट्राचे जे बल्ब्स झालेले आहेत ते यामध्ये घालून मी रिपोर्ट करणार आहे. हे पाहत आहात ना, यामध्ये फक्त मी एक बल्ब लावून दिलं होतं आणि आता ह्याचे किती बल्ब झालेत काय माहिती, परंतु ह्याच्यामध्ये ना जे ग्रास अनवॉन्टेड उगलेलं असतं ते काढता येत नव्हतं. मग त्यासाठी मला माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता, मला ते रिपोर्ट करायचंच होतं. मग मी विचार केला ते रिपोर्ट करूया आणि त्याच्याऐवजी आपण त्याच्यामध्ये दुसरं कोणतं तरी प्लांट किंवा कटिंग लावू शकतो ना, त्यासाठी ते यूज होऊ शकतं. यासाठी मी एक तेवढ्यासाठी कशाला म्हणून तेही रिपोर्टिंग करण्यासाठी घेतलं. आणि हे रिपोर्टिंग करतेवेळी ना खूप केअरफुली करावं लागतं, कारण की ते बल्ब्समध्ये असतात. ज्यावेळेला आपण ते बल्ब्स व्यवस्थित काढावं लागतं, नाहीतर ते तुटू शकतात. मी आता अशा प्रकारे एक विळा घेतलेला आहे आणि विळ्याने मी ती माती बाहेर काढत आहे आणि खूप चिकट झालेली आहे आणि खूप पाहू शकता अशी चिकट माती झालेली आहे. आणि तुम्ही ज्यावेळेला ते असं कोदरता ना त्यावेळेला व्यवस्थित बल्ब्सनी काढायला हवे, नाहीतर त्याचे एकाचे दोन भाग झाले तर गेलं तुमचं बल्ब्स खराब झालं समजायचं. पाहू शकता इथं एकापासून किती बल्ब झालेले आहेत पाहू शकता. हे बघा, एकापासून चार ते पाच बल्ब्स रेडी झालेले आहेत अशा प्रकारे. आता हे अनवॉन्टेड ग्रास मी कडेला काढते आणि जी माती आहे तीही काढून घेते. आता ह्या दोन कंटेनर्स भर मध्ये भरण्यासाठी मग ती मला माती हवीच होती, त्यासाठी मी ती ही मातीच माती मी इथे यूज करते. परंतु अशी आपण ज्या वेळेला रिपोर्टिंग करतो ना, एक एकदा प्लांट शॉकमध्येही जातं आणि ते प्लांट मरू शकतं. परंतु बल्बचं तसं नसतं. बल्बचं लगेच ना शॉकमध्ये जात नाहीत. मी माझ्या एक्सपिरियन्सप्रमाणे सांगाले, बाकीचं काय माहिती नाही. परंतु मग अशी वे मी सगळी माती वेगळी करून घेतली. आणि आज रिपोर्टिंग करण्याचं कारण <laughs> असं होतं की आज थोडा पाऊस कमी होता आणि हे खूप दिवसापासूनचं पेंडिंग काम होतं, करावं करावं म्हणत होते, मला वेळच मिळत नव्हता, कारण की पाऊस तर इतका होता की <laughs> कसं करणार, बरोबर ना. आणि आज पाऊस नाही म्हणून मी रिपोर्टिंग करायला घेतले, परंतु नंतर थोडा थोडा पाऊसही चालू झालाच. आता हे सेकंड आहे आणि हे जे Rain Lily आहे ना, हे सुद्धा ॲक्च्युली मी ज्यावेळेला घेताना ते मल्टी कलरमध्ये Rain Lily घेतलं होतं, परंतु या सगळ्याला पिंकच आलेले आहेत रेन लिलीचे. हे सगळे पिंकच आले मला रेन लिली रेन लिलीचे बल्ब. त्यासाठी माझ्याकडे इतके रेन लिलीचे बल्ब झालेले आहेत, कमीत कमी आता पाच ते सहा पॉट तयार होतात. आता हेच चार पॉट तयार होतात आणि ते एक पाच आणि एक छोटं आणि एका पॉटमध्येच अनेक एक लावून दिलेलं आहे, त्याचं ते दाखवले नाही मी तुम्हाला. असे एकूण सहा जागेला आता ऑलरेडी Rain Lily आहे माझ्याकडे. आणि अशा प्रकारचे ते बल्ब्स असतात. आणि तुम्ही एक जर तुम्ही गार्डनिंगला सुरुवात करत असाल तर एक बल्ब्स लावला तर एका वर्षात तुम्हाला एकापासून भरपूर असे मल्टिपल बल्ब्स तयार होत जातात रेन लिलीपासून. आणि अशा प्रकारे मी हे सगळे रेन लिलीचे बल्ब्स कलेक्ट करत आहे. इथे मी सारे जे रेन लिलीचे बल्ब्स होते ते आता कलेक्ट करून घेतलेले आहेत. आपण ज्या वेळेला लावतो ना रेन लिलीचे बल्ब्स, त्या त्या बल्बच्या खाली ना जसं कांद्याच्या खाली मुळे येतात तसं त्या बल्बच्याही खाली येतात. तशा प्रकारे आपल्याला ते फक्त मातीमध्ये खाऊन द्यायचं आहे आणि ओके. त्यानंतर मग काय तसंच साव थोडंसं रेस्ट देण्यासाठी त्याला प पाऊस लागू नये यासाठी आतमध्ये शेडमध्ये ठेवून द्यायचं. दोन दिवस सेट झालं की ते आपलं आपणी नंतर ग्रो होण्यासाठी मदत होतं. आणि हे तिसरं आहे, जे मी ज्यामध्ये मी लावलं होतं ते मगाशी म्हटलं ना मी बुट्टीमध्ये लावलं होतं, त्याचीही रिपोर्टिंग करते. आणि अशा प्रकारे मी सर्व सेम प्रोसेस करून सगळ्याचे हेही बल्ब्स वेगळे करून घेतले आणि आता हे बल्ब्स मी सगळे कलेक्ट करून घेतलेले आहेत. ही जी तुम्ही माती बघत आहात ती खूपच चिकट आहे. त्यासाठी मी आता त्याच्यामध्ये वाळू असलेली थोडीशी माझ्याकडे माती होती ती मी त्यामध्ये घालून घेते. म्हणजे कसं आपली माती खूप ओलसर लहान राहणार नाही. आपली माती कशी असावी, आपण अशी जर मुठ्ठी केलं ना त्याचा असा चिखलचा गोळा होणार नाही, अशी आपली माती असावी. आपण असं दाबलं ना ती अशी सुट सुट हातातून सुटावी माती, अशी भुरभुरीत आपली कोण माती असावी ज्यावेळेला कोणतंही प्लांट आपण रिपोर्टिंग करते त्यावेळेला. ठीक आहे. आणि आता आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायचं म्हटलं तर एक ज्यावेळेला आपण Rain Lily लावतो ना त्याला ना ड्रेनेज होल नसलं तरी चालतं आहे त्या पॉटला, कारण की त्याच्यामध्ये ही Rain Lily खूप छान प्रकारे ग्रो होते. जे बल्ब्स वगैरे राहतात, बल्ब्सचे जे प्लांट राहतात ते तुम्ही जर विदाऊट ड्रेनेज होलमध्ये जरी ते प्लांट्स लावला ते ते खूप छान प्रकारे ग्रो होतात. हे मी माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगत आहे. हाही ही एक टीप आहे, तुम्ही नक्की फॉलो करू शकता. इथं आता मी पुऱ्या पॉटमध्ये माती भरून घेतलेली आहे आणि आता मी इथे जे बल्ब्स होते ते ए थोडे थोडे लावून देते. आणि एक चूक जी मी केली ह्या वेळेला ती म्हटल्यावर ज्या वेळेला त्यामध्ये छोटे छोटे ज्या वेळेला अनवॉन्टेड जे गवत असतं ते मी काढायला हवं होतं, ते काढले नाही, त्यामुळे ते जाम झालं आणि त्यामुळे मला हे रिपोर्टिंग करायला लागलं. आपण जर लक्ष दिलं नाही तर असं आपल्याला डबल काम लागतं. त्यासाठी आता इथे मी तीन पॉटमध्ये एकसारख्या पॉटमध्ये मी आता Rain Lily लावून दिलेली आहे. आणि परत अनेक गोष्ट होतं, अनेक चुका चूक जी केली मी, अशा मोठ्या पॉटमध्ये ना मी असे व्हेरिगेटेड मनी प्लांट लावून दिलं होतं आणि मनी प्लांटची मोठी कटिंग लावून दिली होती, ती खूप म ती मरून गेली. आणि माझा तुम्ही अनेक जुना व्हिडिओ बघत असाल तर माझ्याकडे भरपूर अशी वाढलेली मनी प्लांट होतं, ते मी असंच आमच्या रिलेटिव्समध्ये गिफ्ट देऊन ठेवलं. त्याने आले होते आणि विचारले मला हे देतीस का, मग त्यांना मी देऊन ठेवलं आणि मी त्याच्यातली एक कटिंग लावून ठेवली होती माझ्याकडे, परंतु ती काय माहिती माझ्या चुकीमुळेच ती गेली. मी रे काहीतरी असं करते वेळी मग त्याच्यातलं एक छोटीशी कटिंग जगलेली आहे मनी प्लांटची, तीही मी आता छोट्या पॉटमध्ये रिपोर्ट करते. आणि जे हे तुम्ही व्हेरिगेटेड मनी प्लांट बघत आहात त्याचीही मी आता रिपोर्टिंग करते. हे ॲक्च्युली हे इंडोर प्लांट आहेत ना, त्यासाठी मी आता हे इंडोर ठेवण्यासाठी या दोनाची रिपोर्टिंग करत आहे. आपण असं ज्यावेळेला मातीमध्ये लावून देतो त्यावेळेला त्याला व्यवस्थित काढावं लागतं, नाही तर त्याची मुळं खूप डिस्टर्ब व्हावं व्हायला लागतात. मी त्याच्यातलीच आता थोडीशी माती यामध्ये घालून घेते. आणि हे जे दोन दोन कटिंग्स लावल्या होत्या मी व्हेरिगेटेड मनी प्लांटच्या, त्या एकत्र लावून देते, म्हणजे दिसायला खूप छान दिसेल यासाठी. आणि हे मनी प्लांटचं अनेक छोटंसं आहे ना, ते एका पॉटमध्ये लावून देते, त्याने जेणे हे माझे दोन इंडोर प्लांट्स तयार झालेले आहेत. हे मी हँगिंग म्हणूनही यूज करू शकते इन फ्युचर, नाहीतर मी इंडोर म्हणूनही यूज करू शकते. अशा प्रकारे मी ह्या मनी प्लांटचे दोन दोन पॉट रेडी केलेले आहेत. आता यामध्येही आता पावसाळा चालू झालेला आहे, ह्याच्यामध्ये मी कोणती तरी कटिंग्स लावून दिले तर ते आरामात जगून जातील. यासाठी मी एक एक करून पॉट खाली करत आहे. आता या पॉटमध्ये मी कोणती तरी कटिंग लावून देईन. ज्यावेळेला मी अपडेटचा व्हिडिओ घालेन ना त्यावेळेला तुमच्याशी शेअर करेन की त्यामध्ये मी पॉटमध्ये कोणती कटिंग लावून दिलेली आहे. आता मी सध्या यासाठी तरी यासाठी एवढं मोठं पॉट जरुरी नव्हतं, यासाठी मी त्याला आता रिपॉट करून मीच छोट्या म पॉटमध्ये घालून देत आहे, जेणेकरून ते इंडोर प्लांटमध्ये मला ठेवता येईल यासाठी अशा प्रकारे केलेली आहे. पण ज्यावेळेला म असे इंडोर प्लांट्स ज्यावेळेला आपण रिपॉटिंग करत असतो ते आपण अशा आईस्क्रीमच्या डब्यामध्ये किंवा प्लास्टिक बॉटलमध्ये रिपॉट करून आपण कोणत्याही अशा आर्टिफिशियल प्लांटरमध्ये ठेवू शकतो, जसं की सिरॅमिकच्या. त्यामुळे कसं ते प्लांटर खराब होत नाही. अशा प्रकारे ही सुद्धा एक आपण वेस्टपासून त्याचा रियूज करू शकतो. आणि अशा प्रकारे आता माझे हे दोन्हीही मनी प्लांट ही रिपॉटिंग करून झालेले आहेत. आज जन्माष्टमी होती. आज मी संध्याकाळी आमच्या इकडे इस्कॉनचं मंदिर आहे तिकडं गेले होते आणि खूप छान असं सेलिब्रेशन होतं आणि तिथे महाप्रसादी असतो. आम्ही तिथे पाया पडायला गेले आणि खूप छान असं छान वाटलं. आज जन्माष्टमीही होती आणि अशाच प्रकारे तिथे वेगवेगळे कार्यक्रमही होते, ते एन्जॉय केले आणि तिथला प्रसाद ग्रहण केला आणि घरी आले. असा होता माझा दिवस. आणि तुम्हाला जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला असेच माझे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आणि नोटिफिकेशन घेण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओसह.